दाऊदी बोहरा समाजाचे धर्मगुरू सय्यदना सैफुद्दीन साहिब यांच्या सूचनेनुसार कोल्हापूरच्या दाऊदी बोहरा समाजाच्या वतीनं सीपीआरला सहा लाख रुपयांची वैद्यकीय उपकरणं देण्यात आली. दाऊदी बोहरा समाजानं नेहमीच समाजासाठी योगदान दिलंय, असं पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. दरम्यान शेंडा पार्क इथं अकराशे बेडच्या हॉस्पिटलची निविदा प्रक्रिया दोन दिवसात पूर्ण होईल, अशी माहिती नामदार मुश्रीफ यांनी दिली.
दाऊदी बोहरा समाजाचे धर्मगुरू सय्यदना मुफद्दल सैफुद्दीन साहिब कोल्हापूरच्या दौऱ्यावर आले होते. त्यावेळी त्यांनी सीपीआरमध्ये वैद्यकीय उपकरणं देण्याची सूचना दाऊदी बोहरा समाजाला केली. त्यानुसार सहा लाख रुपयांची वैद्यकीय उपकरणं सीपीआरला देण्यात आली. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते या साहित्याचं हस्तांतरण अधिष्ठाता डॉक्टर एस एस मोरे यांच्याकडे करण्यात आलं. यावेळी समाजाचे अध्यक्ष अली अस्कर चन्नीवाला, अमिल शेख, पोलीस निरीक्षक दिलीप पवार उपस्थित होते. दरम्यान शेंडा पार्क परिसरात अकराशे बेडचं सुसज्ज आणि अद्ययावत हॉस्पिटल लवकरच सुरू होत आहे. येत्या दोन दिवसात त्याची निविदा प्रक्रिया पूर्ण होईल. शेंडा पार्क ही आधुनिक वैद्यकीय नगरी करण्याचा मानस आहे, असं नामदार मुश्रीफ यांनी स्पष्ट केलं. कार्यक्रमाला जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर शिशिर मिरगुंडे, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी प्रसाद संगपाळ, समाजसेवा अधीक्षक शशिकांत रावळ, महेंद्र चव्हाण, अजीज बोहरी यांच्यासह बोहरी समाज बांधव उपस्थित होते.